नमस्कार नमस्कार विष्णू दादा, शुभरात्री. झालेत का जेवण? आणि अशा आहेत आमच्या गौराई. दीपक दादा हाय. लाईक करा सर्वांनी. पप्पू दादा, तुमच्याकडे आहे का गौरी पूजन? हो का? हो. जेवण झालेत का सर्वांचे? रेंज नाही का? काय चाललं ताई? जेवण झालं का? हो, जेवण झालं आणि आताच लाईव्ह सुरू केली, म्हणजे पूर्ण काम आटपून. छान आहे, धन्यवाद.
नाही, मी रोज असते लाईव्हला, फक्त तुम्ही चालेत भरपूर दिवसानंतर. आणि पप्पू दादा तो नंबर लिहिलेला होता, तो लेटर्स नाही सापडू लागलं पहा. लाईक करा सर्वांनी. गोरी ताई जेवल्या का? 6 वाजताच, 6लाच इकडं आरती वगैरे होती गौरी पूजनची. गौरी जेवल्या, गौरीच्या मालकीनी जेवल्या. नमस्कार नमस्कार सर्व ताई दादांना. दीपक दादा म्हणतात लाईक. पप्पू दादा, विष्णू दादा.